नमस्कार मित्रांनो, राज्यातील बेरोजगार दिव्यांग युवकांना रोजगार मिळणार आहे. हे मान्य महोदय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि युथ फॉर जॉब्स ही संस्था दोघा मिळून काम करत आहे. त्याबद्दलच आज आपण पूर्ण माहिती बघणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, राज्यातील दिव्यांग युवकांना रोजगार मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे सांगितलं आहे. त्यानंतर आहे युथ फॉर जॉब्स संस्था व राज्य शासनाच्या सामंजस्य करार होणार. म्हणजे तुम्ही आता बघू शकता, युथ फॉर जॉब ही एक संस्था आहे आणि महाराष्ट्र शासन ह्या दोघा मिळून दिव्यांग व्यक्तीसाठी काम करणार. ते काम कोणचं? तर ते काम आहे दिव्यांग व्यक्तीसाठी रोजगार निर्माण करण्याचं. त्यावर जे पण समस्या आहे, कोणचं पण कार्य आहे, दिव्यांग कशा प्रकारे काम करू शकते, राज्य सरकार आणि युथ फॉर जॉब संस्था ही दोघं काम करणार आहेत. त्यानंतर आहे राज्यातील दिव्यांगांना कौशल्य प्रशिक्षण देऊन रोजगार व स्वयंरोजगारासाठी आगामी पाच वर्षात नोंदणीकृत दिव्यांगांना यू डी आय डी मिळणार. म्हणजे आता तुम्ही बघा, राज्यात जेवढे पण महाराष्ट्र राज्यात दिव्यांग व्यक्ती आहे त्यांना तर सर्वात पहिले रोजगार प्रशिक्षण देणार, त्यानंतर रोजगार देणार आणि स्वयंरोजगारासाठी आगामी पाच वर्षात ज्या दिव्यांगाकडे यू डी आय डी नसणार त्यांना यू डी आय डी मिळणार. म्हणजे ही सर्वात पहिले त्यांचं काम राहणार का यू डी आय डी द्यावा दिव्यांगांना. युथ फॉर जॉब ही संस्था प्राथमिक टप्प्यात विदर्भ व उत्तर महाराष्ट्र शासन शासनात सहकार्य करणार. म्हणजे तुम्ही बघू शकता, युथ फॉर जॉब ही एक संस्था ही पहिल्या टप्प्यात काय करणार, तर पहिल्या टप्प्यात विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र यामध्ये दिव्यांगांना सहकार्य करणार, जेवढे पण दिव्यांग असेल त्यामध्ये. आगामी काळात या कामाची व्यापकता वाढवून राज्यभरात या कामाला राज्य शासन गती देणार. म्हणजे youth for job youth for job ही संस्था आणि राज्य शासन ह्या समोरच्या काळात जेवढे पण दिव्यांग असेल ह्या कामाला पूर्ण महाराष्ट्रभर घुमवणार आहे. त्यानंतर आहे दिव्यांग लक्षात घेऊन प्रशिक्षण, रोजगार मेळावे आयोजित करून दिव्यांगत्वाचा प्रकारानुसार उद्योग क्षेत्रातील मागणी लक्षात घेऊन आवश्यकतानुसार मनुष्यबळ उपलब्ध करून दे दिले जाणार आहे. म्हणजे आता मित्रांनो तुम्ही बघू शकता, दिव्यांग कोणत्या प्रकारचा आहे, अस्थिव्यंग आहे, ब्लाइंड आहे, मूकबधीर आहे, कर्णबधीर आहे आणि जो व्यक्ती ज्या प्रकारे असन आणि त्याला जॉब कोणता द्यावा हे बघणार आहे आणि त्या व्यक्तीला जिथं गरज असेल तिथे ही संस्था आपल्याला दिव्यांगांना जॉब लावून देणार आहे. त्यानंतर आपल्याला रोजगार कुठं मिळणार आहे, तर तुम्ही बघा, रोजगार देणाऱ्या खाजगी संस्थामध्ये लाईफस्टाईल इंटरनॅशनल आहे, त्यानंतर Aditya Birla fashion, Reliance Trends, I I F L, Laksh hospital, Minal coffee house, H P C L, B P C L, Sahyog Multistate Credit co cooperative Society, Local Automobile Dealers, Disha Men's Power and Security अशा वेगवेगळ्या संस्थांचा पुढ पुढाकार. म्हणजे जे पण दिव्यांगांना जॉब कुठं लागणार आहे? आता सर्वांना एक प्रश्न पडते बा, दिव्यांगांना जॉब कोण देणार आहे? तर दिव्यांगांना जॉब देण्यासाठी एवढ्या संस्था आहे खाजगी, त्या समोर आल्या आहे बा आम्ही दिव्यांगांना जॉब देऊ, तुम्ही फक्त दिव्यांगांना प्रशिक्षण द्या, दिव्यांगांना सर्व काही करा, पण आम्ही त्या दिव्यांगांना जॉब देऊ. तर तुम्हाला ही जर माहिती कामाची वाटली असेल तर या माहितीला सर्व दिव्यांगासोबत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.